Deepesh optics, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीस विनम्र अभिवादन. सरसेनापती नेताजी पाळकरांची भूमी, या भूमीला वंदन. लोकनेते दिवा पाटील साहेबांच्या चिरंतन स्मृतीस विनम्र अभिवादन. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या तेजस्वी विचारांना भारावलेल्या या तमाम शिवसैनिकांना मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र, लाल सलाम. सुरुवातीलाच उरण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद देत असताना या उरण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अहिर साहेब एक विकृती मारवाडी नाव, एक विकृती मारवाड्यांची इथं उभी राहिली. खरं पाहता याचा दोष मी देशाचे नेते नितीनजी गडकरी यांना देईन, फडणवीस साहेबांना देईन. 99% समाज असलेला हा बहुजन समाज असलेला आगरी कोळी मराठी मराठा समाज असलेला याला तुम्हाला एक पण हा उमेदवार मिळू नये. तुम्ही आमच्या माध्यमाला मारवाडी आणून टाकता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला, शरम वाटली पाहिजे या गोष्टीची. खरं पाहता दुसरीही या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे आमचे प्रीतम म्हात्रे सुद्धा उभे राहिले. नामांकन अर्ज भरताना प्रीतम म्हात्रेने अशा बाहू सरसावल्या होत्या, मोठमोठ्याने अशा हातवारे करत होते. प्रीतम म्हात्रे माझे मित्र आहेत. प्रीतम म्हात्रे साहेब, तुमचे हे बाहू सरसावलेले बाहू पनवेलची जनता वाट बघत होती. तुम्हाला हाक मारून लाल बावटा तिथं बोलत होता, साथ घालतोय, बोलावतोय. प्रीतम म्हात्रे इथं सज्ज व्हा युद्धाला, तुम्ही 100% जिंकाल. मागच्या निवडणुकीमध्ये डोंगराला पाय लावून तुम्ही पनवेलमधून पळून गेला आणि आता इथे लोकसभेला 12,000 मतांची आघाडी भेटल्यामुळं तुम्हाला उरणची उचापती सुटली. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. 2014 साली, 2019 साली आमदार विवेकानंद पाटील साहेबांचा डमी उमेदवार मी होतो. 19 साली मीच होतो उमेदवार आहे साहेब, पण काही कारणाने माझा पत्ता कट झाला.
तेही मी दुःख पचवलं आणि आता अचानक प्रीतम म्हात्रे उभे राहिले. गडकरी साहेबांचे आणि तुमचे जय म्हात्रे साहेबांचे जे काय आर्थिक लागेबंद धंद्याचे आहेत, मग मुद्दामून तुम्हाला उभं केलं की काय, असे आमच्या मनामध्ये फार अशी चुकचुकते आणि संपूर्ण लोकांनाही तेच वाटतंय की तुम्ही मुद्दामून इथं आला, मनोहर भोईरांचा पराभव करण्यासाठी तुम्ही आला. परंतु आम्ही मात्र बाळासाहेबांच्या तेजस्वी विचारांना भारावलेले शिवसैनिक आहोत. या महाराला आणि तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. महेश बालदीने सांगितलं की मी 5000 कोटीची विकास कामं केली म्हणे. तुम्ही केलेली विकास कामं आहेत तरी कुठे? आणि त्या कामाचा मोबदला दलाली तुम्ही घेतलीत ना, ते काम तुम्ही जे म्हात्रे कंपनीला दिलं, ते काम तुम्ही TIPL कंपनीला दिलं, रामशेठ ठाकूरांच्या 2% दलाली घेतली आणि आमच्याच विरोधात तुम्ही उभा राहिला. मला वाटतं महेंद्र घरत त्याला साक्षीदार आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये गव्हाणमध्ये जय म्हात्रेंचे 182 वर्कर हे विवेक पाटलांच्या विरोधात काम करत होते आणि निवडून आल्यानंतर महेश बालदी फटाके फोडला सुद्धा महेंद्र घरत हे माणसं उपस्थित होती. मग खरा गद्दार कोण? खरी गद्दारी जय म्हात्रे कंपनी शेतकरी कामगार पक्षाची केली. मला तर विवेक पाटील साहेबांचा आदेश आला की महाविकास आघाडीचं आपल्याला काम करायचं आहे, म्हणून भोईरांना पाठिंबा जाहीर करा, पत्रकार परिषद घ्या. त्याप्रमाणे मी घेतली. 2 दिवसांनी परत साहेबांचा फोन आला, प्रीतम येईल त्याला भेट आणि त्याच्यासोबत फॉर्म भरायला जा. साहेब म्हटलं आता माझा बाण सुटलेला आहे, आता म्हटलं की मी माघार घेणार नाही, आता जे काय होईल ते इथेच होईल. आताच मला एक पत्र आलंय, व्हॉट्सअपला बघितलं मी, संतोष रामचंद्र घरत नावाच्या राष्ट्रीय सरपंचांना आमच्या जयंत पाटलांना पत्र पाठवलंय की पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे राजेंद्र पाटलांना निलंबित करा. अशा तुमच्या पत्रांच्या धमक्यांना घाबरणारा राजेंद्र पाटील नाहीये. तुम्ही अशा धमक्या दिल्या तर आणखी त्वेषाने आणि जोरात काम करील. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की हा जो शेतकरी कामगार पक्षाने लाल बावटा आम्ही हातामध्ये घेतलाय, 4-4 पिढ्या आम्ही शेका पक्षासाठी लढलो. अहिर साहेब, आमच्या आजोबांनी मर्डर केस भोगल्यात, बाबांनी काकांनी मर्डर केल्यात, आम्ही लोकांचे हातपाय तोडलेत, डोकी फोडून घेतली, पक्षासाठी 10-12 केसेस अंगावर घेतल्यात. हा काय कोणाच्या लाल बावटा पाय का जुळवला नाही, हा कष्टकऱ्याचा लाल बावटा आम्ही आता हातामध्ये घेतलेला आहे आणि तो 100% तुमच्या पाठी आम्ही उभा करू याची आम्हाला खात्री आहे. हा महेश बालदी का सांगतो की म्हणजे राष्ट्रीय स्वयं संघाचा म्हटलं मी कार्यकर्ता आहे, मी गद्दारी कधी केलीच नाही. अरे भडव्या मात्र 19 साली अपक्ष उभा कसा झाला असतो?
भाजपशी बंडखोरी वापस राहिलास ना तू, मग ती बंडखोरी नाही का? अशा या हरामखोरांना हा पैशाचा माज आला टोणगा आहे मित्रांनो. त्या टोणग्याला मतदाररूपी काढायला वळवून काढा, असा काही दणका द्या तर ह्या 20 तारखेला इथून पळून उडून पळून राजस्थानला पळून जायला पाहिजे. करायचं ना की नाही करायचं? शिवसैनिकांना माझी विनंती आहे, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुखांनी किंवा तेजस्वी बाणा ते विचार शिवसैनिकांच्या मनामनामध्ये रुजवले, नुसते रुजवले ना, ते फुलवले, वाढवले, विचार असलेले वाढवले विचार रुजवलेले मनामनामध्ये विचार रुजा. उरणचा मारवाडी भगवा झेंडा खाली घेता मागत असेल त्या लाथा बुका तोडल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही मित्रांनो. कोण हा मारवाडी? काय याची अवकाश चालायची? हा काय बोलतो काय? त्याविषयी आईसाहेब यांनी एक उल्लेख केला, मराठी बांधवांना उल्लेख केला त्यांनी की म्हणे मराठी या विषयावर मी कोणाशीही वाद विवाद वाद संवाद करायला तयार आहे. माझ्या याला खुलं आव्हान आहे, मराठी भाषा कशी बोलावी, कशी लिहावी, कशी वाचावी यासाठी मराठी शास्त्रांनी मराठी भाषेचे 6 गण पाडलेले आहेत. त्या कुठल्या गणाच्या अनुषंगाने तू माझ्याशी डिबेट करतोस, वाद संवाद करतोस, मी मराठी म्हणून तयार आहे. अगदी अगदी तुम्ही जर ज्ञानेश्वरांचं पसायदान जरी सांगितलं ते पसायदानावर सुद्धा मी यांच्याशी वादविवाद करायला तयार आहे. हा मारवाडी का आमच्याशी तक्रार करणार? आमची मातृभूमी मराठी आहे, हा मारवाडी का आमच्याशी वाद घालणार? हा फक्त पैशांचा माज आलेला माणूस. मित्रांनो, त्या दिवशी एका मीटिंगमध्ये उल्लेख हा त्यांनी सांगितलं, दिवा पाटलांचा मुलगा तिथे सोबत होता की अदानी एअरपोर्टमध्ये ज्या ज्या काय नोकऱ्या लागतील त्या आम्ही प्राथमिकता तुम्हाला देऊ. खरं तर दिवा पाटलांकडं 18 वर्ष काम केलेला मी कार्यकर्ता आहे, त्यांचा स्वीय सहाय्यकच मी होतो. ज्या क्षणी या मारवाड्यांनी, मी मुद्दाम मारवाडी बोलतो, सगळेच मारवाड्यांनी मी बोलत नाहीये, मारवाड्यामध्ये जी विकृती आहे त्या विकृतीला बोलतोय. तर उल्यामध्ये सुद्धा बहुत खूप ठिकाणी आमच्यासोबत मारवाडी आहेत. यांनी काय केलं असेल, दिवा पाटलाचा मुलगा समोर आहे आणि अदानी एअरपोर्ट असा उल्लेख करतो. मला वाटतं मी जर दिवांचा मुलगा असतो तर त्या मारवाड्याच्या सनकन कानाखाली लावली असती, भडव्या लोकनेते दिवा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ बोल अदानी एअरपोर्ट काय बोलतो. दुर्दैवानं दिवांचा मुलगा लाचार झालाय. मी त्याला ह्या सभेपुढे उल्लेख करतो की त्यांनी कृपा करून दिवांचं नाव तुझ्या पावातलं नाव लायकी लावू नये, तुझी लायकी नाही मित्र. दिवांकडे 18-18 वर्ष मी काम केलंय, दिवांच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या बाथरूममध्ये नाणी सोडण्याचं काम सुद्धा मी केलंय. इतका जवळ दिवांच्या मी होतो. त्यामुळे अतुल पाटलांनी अशा प्रकारच्या भूमिका घेऊ नये अशी या निमित्तानं मी विनंती करतो. मी सचिन राऊत साहेबांना विनंती करेन आणि आदित्य ठाकरे साहेब आता ॲक्च्युली खरं नाही आहेत, तर ते आले असते तर मला काही त्याच्याशी बोलायचं होतं. साहेब, मी तुम्हाला ह्या निमित्ताने सांगू इच्छितोय, तुम्हाला मी लोकांसमोर पण जायला पाहिजे म्हणून तुम्हाला सांगत होतो मी का आमच्या प्रीतम म्हात्रेंनी उरणमध्ये शेण खाल्लंय, उरणमध्ये गाय मारली, परंतु पनवेलमध्ये तुम्ही वासूर मारू नका साहेब. बाळाराम पाटील विजय आपण पोहोचतोय, तुमची 30-35 हजार मतं आहेत, ती जर बाळाराम पाटलांना पडली तर 100% महाविकास आघाडीचा एक आमदार निवडून येईल. मी तुम्हाला कणकणीचे हात जोडून विनंती आहे, काही करा तुम्ही, परंतु तुमचा पाठिंबा माझा बाळाराम पाटलांना द्या. तिथला लाल बावटाचा कार्यकर्ता तुम्ही जर हा पाठिंबा दिलात तर ह्या उरण विधानसभामधला हा लाल बावटा कार्यकर्ता 100% तुमच्या पाठीमागे राहील असा विश्वास या निमित्तानं मला वाटतो. मी अगदी पोटतुटकीने बोलतोय. बाळाराम पाटील इतका तिथं फाईट करतोय, जबरदस्त फाईट चालली, मोठ्या संख्येने लोकांची नाराजी प्रशांत ठाकूरांवर आहे. हे असं असताना आपण जर मनाचा मोठेपणा दाखवलात तर मोठं काम आपण या निमित्तानं करू शकू. मी या निमित्तानं बाकी काही जास्त बोलणार नाही, परंतु एक इतिहासाचा दाखला देतो. आज बटेंगे तो कटेंगे तो बटेंगे, एक है तो सात अशा गोष्टी जातात. हो, या गोष्टी बरोबर आहेत. या मारवण्यासाठी आम्ही बहुजन समाज जर एक झालो तर आपण बटेंगे आणि कटेंगेच होऊ. आपला बहुजन समाज एकत्र व्हायला पाहिजे, आपण सगळे एक व्हायला पाहिजे. याला पैशाचा इतका माज चढलाय, हा माज आपला उतरवण्याचं काम मित्रांनो या निवडणुकीमध्ये आपल्याला करावं लागेल. येत्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण ज्या मतदारापर्यंत पोहोचा, ही आपली मशाल ही चिन्ह आहे. शिवछत्रपतींनी हातात घेतलेली मशाल आहे. ज्यावेळी शाहिस्ते खानाची बोटं छत्रपतींनी तोडली, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पसार झाले, त्यावेळी त्यांनी बैलांच्या शिंगांना ह्या मशाली लावल्या होत्या आणि पसार झाले होते. छत्रपतींनी हातामध्ये घेतलेली मशाल, बाळासाहेबांनी हातामध्ये मशाल ही तुमच्या मित्रांनो, तुमच्या माय भगिनींच्या आता खांद्यावर आहे. ती मशाल इतकी पेटली पाहिजे तर ते जितकं भयंकर झालं पाहिजे तर हा मारवाडी जळून खाक व्हायला पाहिजे, समूळ नष्ट व्हायला पाहिजे असं मला या निमित्तानं पोटतिडकीनं बोलावं असं वाटतंय. जाता जाता एकच सांगेन की ज्याप्रमाणे भक्त प्रल्हादाच्या हाकेला धावून साक्षात नरसिंह खांबातून प्रगट झाले, तसं मी या मतदारांना आवाहन करू इच्छितो की येत्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदान रूपी या उंबरठ्यावर माझ्या ह्या सर्व कार्यकर्त्यांनी नरसिंहाचा अवतार घेऊन या मारवाड्याला उभा चेंडूत फेकून द्या आणि आपला शिवसेनेचा भगवा 100% विजय करायचा विनंती माझं आवाहन करतो. आणि जाता जाता एकच सांगतो की कृपा करून मी तुम्हाला ह्या निमित्त सांगू इच्छितो, आपण ह्या फार मोठ्या संख्येने जमलात, इथे माझ्या आगरी आगरी कोळी कराडी मराठा बांधवी आहे. मी भाजपच्या लोकांना सांगू इच्छितो की कृपा करून या हरामखोर मावळांना मत देऊ नका. म्हातारी मेल्याचं दुःख नाहीये, काल सोकावे. हा जर मावळी परत निवडून आला तर हा भस्मासूर आहे, हा गिलकृत करेल आणि काही आपल्याला ठेवणार नाही. त्याच्यामुळे हा मारवाडी इथे गाडलाच गेला पाहिजे, असा गाडला गेला पाहिजे की परत हा उठता कामा नये. मी छत्रपती शिवरायांचं एक कान्होजी जेध्यांचं एक तुम्हाला उदाहरण देतो. अफजल खान चालून आला होता छत्रपती शिवाजी महाराजांवर, त्यावेळी सगळ्याच वतनदारांची वतनं ही खाली व्हायला लागली होती. छत्रपती जेध्यांना बोलवून घेतलं की कान्होजी तुम्हीही जा, तुमचं वतन खाली होईल. मासाहेब जिजाऊंच्या समोर एक पाण्यानं भरला तांब्या होता, तांब्यातून त्यांनी पाणी घेतलं आणि ते पाणी त्यांनी सोडलं की हे सोडलं वतनावर पाणी. अशाच प्रकारचं ह्या मारवाड्यांनी जे तुम्हाला दिशाभूल दाखवली आहे, दिशाभूल करतोय, तुम्हाला वेगवेगळे आमिषांना दाखवतोय, तर आमिषांना मित्रांनो पाणी सोडा आणि हा शिवसेना प्रमुखांना अभिमेत असलेला भगवा झेंडा, या भगव्याचं तेज महाराष्ट्रामध्ये पोहोचूया असं विनंती माझं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. जाता जाता एक घोषणा देतो, माझ्या घोषणांना तुम्ही मोठ्या संख्येने पाठिंबा द्याल, प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा बाळगतो. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांची ही आन आहे आपली. जो भगवा झेंडा त्यांनी हातामध्ये शिवसेना प्रमुखांच्या दिला होता. हिंदुहृदय सम्राट सर सेनापती मराठी माझा मानविंदू शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा. Thank you. Jai Maharashtra.
धन्यवाद राजेंद्र.